नमस्कार मित्रांनो, TARGET M P S C या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्र, या व्हिडिओमध्ये आपण काल झालेल्या म्हणजे चोवीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी झालेल्या कमबाईन पूर्व परीक्षेतील इतिहास घटकाचे एकूण पंधरा प्रश्न आणि त्यांची उत्तरं पाहणार आहोत. ठीक आहे मित्र, हे उत्तर जी आहे ती आपण अंदाजित म्हणजे एका काही पुस्तकांमधून शोधून ती तयार केलेली आहेत आणि यापेक्षा आयोगाची उत्तरं वेगळी असू शकतात. ठीक आहे, अभ्यासासाठी म्हणून आपण ही उत्तरं या ठिकाणी देत आहोत. तर सुरू करू. त्या अगोदर जर मित्र तुम्ही TARGET M P S C हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्या साईडची बेल आयकॉन क्लिक करा. त्याचबरोबर target M P S C Sandeep नावाचं एक टेलिग्राम चॅनल आहे, ते देखील तुम्ही जॉईन करा. त्या ठिकाणी तुम्हाला या पी डी एफ स्वरूपातील सर्व नोट्स वाचायला भेटतील. ठीक आहे, पहिला प्रश्न होता बघा इतिहासाचा, छत्रपती शाहू महाराज यांनी खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्रांना आर्थिक मदत केली होती? तर यातील <clears throat> चारही वृत्तपत्रांना म्हणजे विजयी मराठा, तरुण मराठा, कैवारी आणि तेज या चारही वृत्तपत्रांना, याशिवाय आणखी काही वृत्तपत्रे आहेत त्या देखील वृत्तपत्रांना शाहू महाराजांनी आर्थिक मदत केलेली होती. म्हणजे पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर सतीच्या चालीचे निर्मूलन करण्यासाठी जॉन माल्कम यांनी मुंबईत चालवलेल्या प्रयत्नांना नाना शंकरशेठ यांनी पाठिंबा दिला. ठीक आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर पुढीलपैकी कोणत्या व्यक्तींनी शाला उपयोगी शाला उपयोगी पुस्तके लिहिलीत? तर यातील चारही जे काही व्यक्ती आहेत, ठीक आहे, किंवा शिक्षणतज्ञ आहेत, त्यांनी शाला उपयोगी साहित्य लिहिलं होतं, पुस्तके लिहिली होती. त्यानंतर काश त्यामध्ये काशीनाथ छत्रे, जगन्नाथ शास्त्री क्रमवंत, हरिकेशवजी आणि कॅप्टन जॉर्ज झर्विस. ठीक आहे, हे चारही या व्यक्तींनी शाला उपयोगी पुस्तके लिहिली होती. म्हणजे पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर शाहू महाराजांनी नवीन शंकराचार्य म्हणून कोणाला नेमले होते? तर सदाशिवराव बेनाडीकर. ठीक आहे, सदाशिवराव बेनाडीकर यांना नेमले होते, म्हणजे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, प्रति प्रतियोगिता सहकार पक्ष स्थापनेत यांचा सहभाग होता. तर नच्ची केळकर आणि डॉक्टर मुंजे या दोघांचा या समावेश होता. मदन मोहन मालवीय यांनी आणि देखील या याच्यामध्ये लोकनायक आणि देखील याच्यामध्ये नव्हते. प्रतियोगिता सहकार या पक्षामध्ये या यांच्या पक्षाच्या स्थापनेमध्ये त्यांचा सहभाग नव्हता. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर उल उलगुलन नावाचा आदिवासी विद्रोह कोणी घडवून आणला होता? तर तो बिरसा मुंडांनी घडवून आणला होता, पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी भरलेल्या राष्ट्रीय परिष काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनास कोणते इंग्रज अधिकारी हजर होते? तर यातील येथील पर्याय क्रमांक एक म्हणजे ॲलन ह्यूम, हेनरी कॉटन व विल्यम वेडरबर्न हे इंग्रज अधिकारी हजर होते, पर्याय क्रमांक एक.
त्यानंतर स्त्री शिक्षणाची दिशा हा स्त्री शिक्षण शिक्षणावरील लेख या वृत्तपत्रात प्रकाशित झालेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला ज्याला कोणाला माहीत असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, अकरा जानेवारी म्हणजे एकोणीसशे अकरामध्ये कोल्हापूर येथे सत्यशोधक समाजाची शाखा स्थापन करून छत्रपती शाहू महाराज यांनी यांना त्याचे अध्यक्ष नियुक्त केले होते. तर ते कोण होते? तर भास्करराव जाधव हे होते. ठीक आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक उत्तर आहे. आणि ह्या कोल्हापूरमध्ये सत्य सत्यशोधक समाजाची शाखा अकरा जानेवारी एकोणीसशे अकरामध्ये रोजी स्थापन झाली होती. आणि ही शाखा स्थापन करते वेळेस अध्यक्ष कोण होते? तर परशुराम घोसवाडकर हे त्याचे अध्यक्ष होते. आणि कार्यकारी मंडळाचे अध्यक्ष, सत्यशोधक समाजाच्या शाखेचे कार्यकारी मंडळाचे अध्यक्ष कोण होते? तर भास्करराव जाधव होते. ठीक आहे. आणि उपाध्यक्ष होते अण्णासाहेब लठे आणि जे काही दुसरे दोघं आहेत हरिभाऊ चव्हाण आणि मग डोंगरे हे सदस्य होते. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न हा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची खालीलपैकी कोणती अधिवेशने मुंबई येथे आयोजित करण्यात आली होती? तर चारही ठिकाणी, वरील जे काही चारही ठिकाण आहेत चारही वेळा, ठीक आहे, म्हणजे प्रथम, पाचवे, विसावे, एकतीसावे हे चारही अधिवेशने मुंबईमध्ये आयोजित करण्यात आली होती. प्रथम जे अधिवेशन होतं ते अठराशे पंच्याऐंशीमध्ये, पाचवं होतं अठराशे एकोणनव्वदमध्ये, विसावं होतं एकोणीसशे चारमध्ये आणि एकतीसावं होतं एकोणीसशे पंधरामध्ये. त्याचबरोबर एकोणपन्नासावं देखील अधिवेशन मुंबईमध्येच मध्येच भरलेलं होतं, ते एकोणीसशे चौतीसमध्ये. ठीक आहे, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, या ठिकाणी काही समाजसुधारक दिलेले आहेत आणि त्याचे हे जन्म ठिकाण दिले आहे. ठीक आहे, जन्म ठिकाण दिलेलं आहे. तर रानडे हे त्यांचं जन्म ठिकाण होतं निफाड, आगरकरांचं टेंभू जे साताऱ्यामध्ये आहे, विठ्ठलरामजी शिंदेंचं जमखिंडी जे कर्नाटकमध्ये आहे आणि गोपाळ हरी देशमुख म्हणजेच लोकहितवादी यांचं जन्मठिकाण पुणे येथे होतं. म्हणजे याचा पर्याय क्रमांक किती आहे? तर एक, हे पर्याय क्रमांक त्याचं <coughs> एक हे उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती वाक्य बरोबर आहेत? तर यामध्ये फक्त शेवटचं जे वाक्य आहे चार नंबरचं, प्रिंगेलची पुणे जिल्ह्यात सन अठराशे तेवीस साली असिस्टंट रेव्हेन्यू कलेक्टर म्हणून नेमणूक झाली होती. ठीक आहे, हे पर्याय क्रमांक चार याचं उत्तर आहे. तर पुढचा प्रश्न, आनंदीबाई उर्फ बाया कर्वे या शारदा सदनातील पहिल्या विद्यार्थिनी होत्या आणि या आनंदीबाईसोबतच महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी पुनर्विवाह केला होता, म्हणजे त्यांनी दुसरं विवाह केला, दुसरं लग्न केलं होतं. ठीक आहे, यांच्यासोबतच आनंदीबाई उर्फ बाया कर्वे यांच्यासोबत. त्यानंतर एकोणीसशे एकोणीसचा भारतीय प्रशासकीय कायदा तयार करण्यात डॉक्टर चेम्सफोर्ड यांनी यांना पुढीलपैकी कोणी मदत केली होती? तर भूपेंद्रनाथ बसू यांनी मदत केलेली होती. म्हणजे पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे, खालील बालविवाह बालविवाह आणि व लादलेले वैधव्य या विषयावर यांनी लेख लिहिले, तर हे पंडिता रमाबाई. ठीक आहे, पंडिता रमाबाई म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर आहे. याच याच्यामध्ये आणखी बदल होऊ शकतो असं मला वाटते. बेहरामजी मलबारी यांनी देखील बालविवाह आणि लादलेले वैधव्य या विषयावर त्यांनी देखील लेख लेखन केलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे या दोन्हीपैकी एक पर्याय म्हणजे उत्तर बरोबर असू शकते, म्हणजे पर्याय क्रमांक एक किंवा तीन हे त्याचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, तर मित्र हा होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तो आवडला तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि कमेंट करा. त्याचबरोबर <coughs> हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रांना देखील शेअर करा. व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.